नमस्कार, अ, मी डॉक्टर मिलिंद घोरपडे, होमिओपॅथिक तज्ज्ञ, एम डी होमिओपॅथी. नारायणगावमध्ये मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून प्युअर होमिओपॅथिक प्रॅक्टिस करत आहे आणि त्याबरोबर आपलं होमिओपॅथिक मेडिकल की जे ह्या दोन तीन तालुक्यामध्ये मेडिकल नाही, ती आपण इथे सेवा पुरवतो. होमिओपॅथीमध्ये नेमकं आपण जेवढे काही जुनाट विकार आहेत, मग ते पोटाच्या संबंधित असू द्या, किडनीच्या संबंधित असू द्या, श्वासोच्छ्वासाच्या संबंधित असू द्या, हृदयाच्या संबंधित असू द्या, डायबिटीस असू द्या, थायरॉइड असू द्या, तुमचा कॅन्सर असू द्या किंवा हायपरटेन्शन असू द्या, आपण या जेवढे काही जुने आजार आहेत, जसं की तुम्हाला वारंवार सर्दी होतीये, सर्दींमुळे शिंका येत आहेत किंवा कुठली ॲलर्जी आहे, त्या ॲलर्जींपासून तुम्हाला दमा होत असेल, दमासारखी लक्षणं असतील किंवा बालदमा असू द्या, बेड वेटिंग असू द्या, लहान मुलांच्या सगळ्या तक्रारी आपण इथे पाहतो. पर त्याबरोबर आपण आता सध्या स्पेशालिटी ही आपण मूतखडा, प्रोस्टेट ग्रंथी आणि किडनीची रिलेटेड जे काही आजार आहेत, जसे की क्रोनिक किडनी डिसीज. आता काय होतंय की औषधांचा तुमच्या शरीरावरती इतका दुष्परिणाम होतो आणि तुम्हाला क्रोनिक किडनी डिसीज की ज्याच्यामध्ये तुमचं क्रिएटिनिन वाढतं, तर या सगळ्या संबंधित आजारांवरती आपण इथे व्यवस्थित ट्रीटमेंट करतो. पोटाशी रिलेटेड असेल, आम्लपित्त असेल, अल्सरेटिव्ह कोलायटिस असेल, स्ट्रेट रिले स्ट्रेस रिलेटेड तुम्हाला जर काही पोटाचा आजार असेल तोही आपण इथे पाहतो. तसेच केसांसंबंधित विचा विकार असतील, चाई लागणे असेल, केस लहान वयामध्ये, कमी वयामध्ये केस पांढरी होणं असतील, केस गळती असेल, केसांमध्ये कोंडा असेल, सोरियासिस जो आहे, ऑटो इम्युन डिसिजेस, ते आपण सुद्धा पाहतो. थायरॉइड, आता तुमची लाईफस्टाईल बदलली आहे, त्याच्यामुळे थायरॉइडचे आजार असतील, हायपरटेन्शन असेल, डायबिटीस असेल, त्याच्यावरती सुद्धा आपण इथे इलाज करतो. तसे हृदय संबंधी हृदयासंबंधित काही आजार असतील तेही सुद्धा आपण पाहतो. प्लस महत्त्वाचं म्हणजे हल्ली आता संधिवात, आमवात आणि मेंदूशी रिलेटेड मणक्यांचे आजार असतील, हाडांचे आजार असतील, तेही आपण यामध्ये सगळे कन्सिडर करतो. स्त्रियांचे आजार असतील, पुरुषांचे आजार असतील, वंध्यत्व असेल, नपुसकता असतील, हे सुद्धा आपण आजार सगळे पाहतो इथे. तर आज आमचे मित्र नेटके साहेब इथे आले आणि त्यांनी आम्हाला बोलायची दोन शब्दाची संधी दिली, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सर, मुतखडा होऊ नये म्हणून काय उपाय करायचा?
मुतखडा होऊ नये म्हणून वेळेवरती भरपूर प्रमाणात पाणी पिणं फार गरजेचं आहे. शक्यतो आपण फिल्टरचं पाणी जर वापरलं तर फार मोठ फार चांगलं होईल, परंतु ती बॉडी टेंडन्सी असते. एखाद्या घरामध्ये आई वडिलांपासून मुलांपर्यंत, आजी आजोबांना सगळ्यांना मुतखडे होतात. तर याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही पाणी भरपूर पिलं पाहिजे आणि जेव्हा वॉशरूमला लागेल तेव्हा तुम्ही लगेच वॉशरूमला जाणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
आणि आपण म्हणतो तसं टोमॅटो, कोबी, फ्लावर, पालक आणि महत्त्वाची गोष्ट नॉनव्हेज जर तुम्ही टाळलं तर याच्यापासून थोडं स्टोन होऊ नये म्हणून याच्यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येतात. आमच्या होमिओपॅथीमध्ये असे काही मेडिसिन्स आहेत की त्याच्यामुळे जे वारंवार मी आता पाहतो भरपूर पेशंट की डॉक्टर दोन वेळा ऑपरेशन केलं, तीन वेळा ऑपरेशन केलं, ऑपरेशन नंतर मुतखडे गेले, परंतु महत्वाचं जे रिझन आहे की ते परत परत होतात. तर ते परत होऊ नये म्हणजे आपली बॉडी टेंडन्सी, एखाद्याला थंड खाल्ल्यानंतर जशी सर्दी होते तसं त्यांच्या त्या बॉडी टेंडन्सीमध्ये पाण्यामुळे असेल, अनुवंशिकतेमुळे असेल आणि महत्वाचं कारण विनाकारण सुद्धा तुम्हाला मुतखडे होऊ शकतात. हल्ली आता पित्तखड्यांचं सुद्धा प्रमाण फार वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये लाईफस्टाईल हे मला वाटतं महत्वाचं कारण असेल. बाहेरचं खाणं, अवेळी जेवण, तुमची स्ट्रेस आणि महत्वाचं म्हणजे जागरण, मोबाईलचा अतिवापर यामुळे सुद्धा तुम्हाला पित्तखडे, मूतखडे होऊ शकतात. तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल सुधारणं, एक्सरसाइज करणं, सायकलिंग करणं, पाणी भरपूर पिणं, तुमची बॉडी कायम हायड्रेट ठेवणं, हे सिट्रिक ॲसिडचं फूड जे आहे जसं लिंबू झालं, संत्री मोसंबी झाले, आंबट फळं झाले, आवळा झाला, तर हे तुम्ही टाळलं, हे जर तुम्ही घेतलं जास्त तर तुम्ही किडनीच्या रिलेटेड किंवा पित्तच्या रिलेटेड जे आजार आहेत त्याच्यापासून तुम्ही त्याला टाळू शकता असं मला वाटतं.
आत्तापर्यंत तुमच्याकडे किती कितीपर्यंत स्टोन पडलेला आहे?
माझ्याकडे आता जवळजवळ पंधरा एम एम ते सोळा एम एमचा स्टोन हा पडलेला आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे की आमच्याकडे होमिओपॅथीमध्ये आपण म्हणतो की तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही, तर आमच्या होमिओपॅथीमध्ये वेळ लागतो. जर तुमच्याकडे धीर धरण्याची किंवा पेशन्स असतील, तुम्हाला जर संयम असेल तर आपण त्याच्यामध्ये चांगलं यश प्राप्त करू शकतो असं मला वाटतं साहेब.